हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 26 ऑगस्ट, वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका. आपल्या हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचं व्रत केलं जातं. महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात अनेक राज्यांमध्ये हे व्रत केलं जातं. विवाहित महिला आपल्या पतीच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती आणि म्हणूनच यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करत असतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही 25 ऑगस्टला दुपारी 12:36 सुरू होणार असून ही तिथी 26 ऑगस्टला दुपारी 1:55 संपणार आहे. तर उद्या उदय तिथीनुसार मंगळवारी 26 ऑगस्टला हे हरतालिकेचे व्रत केलं जाणार आहे. हरतालिकेचा दिवस हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. तर या दिवशी स्वतः भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या इतक्या जास्त प्रमाणामध्ये असतात की आपल्या घरातील सर्व दारिद्र्य हे दूर होतं. आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच भगवान महादेव आणि माता पार्वतीच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या मंगळवार हरतालिका आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. त्यामुळे घरामध्ये चोहोबाजूनी पैसा येईल, कर्ज संपेल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, शत्रू तुमच्या समोर गुडघे टेकवेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही तुमची पूर्ण होईल. तर आता हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. हरतालिकेचा दिवस हा अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस मानला जातो. तर या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा सर्वोत्तम दिवस मानला जातो. ज्या घरात हरतालिकेच्या दिवशी हा एक उपाय केला जातो त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की हरतालिकेचा दिवस हा माता पार्वतीला समर्पित आहे आणि माता पार्वती ही देखील एक देवी आहे आणि त्यामुळेच या दिवशी धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात.
तर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, काही ना काही कारणाने तो घरातनं पैसा निघून जात असेल, म्हणजेच घरात पैसा हा टिकत नाही, एखादा छोटा मोठा तुम्ही उद्योग व्यापार करताय आणि त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, व्यवस्थित चालत नाही, कष्ट करताय, मेहनत करताय आणि तरीही तुम्हाला तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ मिळत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल, तुमच्यावरती कर्ज घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आलेला पैसा आजारपणामध्ये किंवा इतर कारणांमुळे घरातनं बाहेर जात असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने घरातील सर्व आर्थिक समस्या या दूर होतात आणि घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. तसेच हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणूनच हरतालिकेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत आणि त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होते. जेव्हा आपण या दिवशी काही प्रभावी उपाय करतो तेव्हा ते आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी आणायला सुरुवात करतात आणि म्हणूनच आपल्याला हे उपाय जे आहेत तर ते नक्कीच करायचे असतात. हरतालिकेच्या दिवशी तुम्ही नक्की हा उपाय करा तर तुमच्या जीवनातील सर्व त्रास जो आहे तर तो दूर होईल. आणि तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे. आता तांब्याचा कलश असेल तर तो घ्या, नसेल तर तुम्ही साधा स्टीलचा कलश घेतला तरीही चालेल. आपल्या आजूबाजूला अनेक असे झाडे झुडपे असतात आणि त्या झाडाझुडपांमध्ये साक्षात दैवी शक्तींचा वास असतो आणि ज्या वेळेस या पवित्र तिथी पृथ्वी तलावरती असतात तेव्हा दैवी शक्ती या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेल्या असतात आणि या झाडांची पूजा केल्यामुळे साक्षात त्या देवतेची विशिष्ट कृपा जी आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या मनातील ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आपल्या ज्या काही इच्छा असतील तर त्या कर्जमुक्ती असेल किंवा धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्ती संबंधित किंवा तुमची एखादी शारीरिक, मानसिक कुठल्याही प्रकारची इच्छा असेल तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होऊ शकतात. तर पहा, आपल्या आजूबाजूला अशी जळावू प्रवृत्तीची लोक राहतात की त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि काय होतं की त्यामुळे आपली कुठेतरी प्रगती थांबून जाते. शत्रुपीडा, शत्रुदोष जे काही आहे तर ते आपल्या मागे लागतात आणि आपल्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार हे येत असतात, सतत वाईट विचार येतात आपल्या मनामध्ये आणि अशा आपल्या ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्यासाठी तुम्ही हा उपाय उद्या हरतालिकेला नक्की करून बघा. याचा तुम्हाला खूप चांगला हा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर तुम्हाला एक दिवा जो असतो तर तो तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आजूबाजूला जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला बेलपत्रीचं झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. बेलाचं झाड तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे किती पवित्र असतं आणि महादेवांचं पूजन हे बेलाच्या पानाशिवाय अपूर्ण मानलं जातं. देवी पार्वतीच्या नयन अश्रूपासून या बेलाच्या झाडाची उत्पत्ती झालेली होती आणि बेलाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री गेल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते मिळत असतं.
बेलाच्या झाडाखाली पूजा करून आपल्याला तीर्थक्षेत्राचं नाव घेऊन तीर्थक्षेत्र गेल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. इतकं महत्त्व या बेलाच्या झाडाला दिलं जातं. त्यामुळे आपल्याला या बेलाच्या पानापासून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा पण अत्यंत सात्विक असा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा, याचा तुम्हाला खूप चांगला फायदा बघायला मिळेल. आता सर्वात प्रथम आपण जे पाणी आणलेलं आहे तर ते बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता जर तुमच्या आजूबाजूला बेलाचं झाड नसेल तर तुम्ही जो भाग तुम्हाला मी सांगत आहे तर तो तुम्ही स्किप करू शकता. तुम्ही विकत पण आणलं तरी सुद्धा चालेल. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण हळदी कुंकू अक्षदा बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. बेलाच्या झाडाला पाणी अर्पण केल्यानंतर त्या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्याला तोडायचं आहे आणि देवी पार्वतीला भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. किंवा जर तुम्हाला झाडाची पूजा करायची नसेल तर तसं तुम्ही डायरेक्टली तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे विकत पान मिळतं तर तिथून तुम्ही आणू शकता, तरीही चालेल. आणि हे पान तुम्हाला स्वच्छ बघून घ्यायचं आहे, कुठेही तुटलेलं फाटलेलं खराब असं पान तुम्हाला अजिबात घ्यायचं नाही. त्यानंतर हे पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि त्यानंतर ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला पिवळं चंदन असतं तर ते घ्यायचं आहे आणि देवघरासमोर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून बसायचा आहे. आता तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल मग ती धनप्राप्तीबद्दल असेल किंवा तुमची लग्नाच्या संबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, शत्रूचा त्रास असेल किंवा तुमचा शत्रूचा दोष असेल तर त्या सर्व इच्छा तुम्हाला बेलाच्या पानावरती लिहायच्या आहेत. एका बेलाच्या पानाला 3 पानं असतात तर त्या तिन्ही पानांवरती तुम्हाला इच्छा जी आहे तर ती एखाद्या काडीच्या साहाय्याने तुम्हाला छोट्याशा म्हणजे अगदी शॉर्टमध्ये लिहायचं आहे. आता सपोज तुम्हाला पैशांची अडचण असेल तर मग तुम्ही पैसा असं लिहा. प्रत्येक पानावरती पैसा पैसा असं 3 वेळेला तुम्हाला लिहायचं आहे. शत्रूचा त्रास असेल तर तुम्हाला शत्रू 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 किंवा शत्रूचा त्रास शत्रूचा त्रास असं तुम्हाला 3 वेळेला त्या पानावरती लिहायचं आहे. आणि त्यानंतर जर तुमची इच्छा असेल की तुमचं लग्न जमत नसेल तर लग्न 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 अशा पद्धतीने तुमची जी काही इच्छा आहे तर त्या 3 पानांवरती तुम्हाला लिहायची आहे किंवा सुख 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 अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि त्यानंतर हे पान आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यावरती डावा हात तुम्हाला पालथा ठेवायचा आहे आणि मनातल्या मनात महादेवांचं म्हणजे भगवान शिवशंकरांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे आणि ती इच्छा परत एकदा तुम्हाला माझी पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये मध घ्यायचा आहे किंवा एखाद्या छोट्याशा डबीमध्ये घेतला तरीही चालेल. मध हे महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि मधामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते. मधामध्ये जे गुण आहेत ना तर त्यामुळे कर्जमुक्ती सुद्धा आपली होते. इतके मधाचे प्रभावी उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आपल्याला सांगितले जातात. तर हे जे मध आहे ना तर ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे पान जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्याचं झाकण तुम्हाला बंद करायचं आहे. देवघरामध्ये ती डब्बी तुम्हाला ठेवायची आहे, डबी परत आपल्याला उघडायची नाही. तर आता किती दिवस आपल्याला ती डब्बी ठेवायची आहे? अगदी 7 दिवसात तुम्हाला फरक जाणवेल. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होताना तुम्हाला दिसून येईल. आणि एकदा का तुमची इच्छा पूर्ण झाली की नंतर जे साहित्य तुम्ही ज्या डबीमध्ये ठेवलेलं आहे तर ते तुम्ही विसर्जित करू शकता. म्हणजे मध आणि जे पान आहे तर ते तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आता किती दिवस हे मध आणि पान तुम्हाला ठेवायचं आहे तर बघा, तुम्ही एकूण 15 दिवस जरी ठेवलं तरी तुम्हाला त्याचा चांगला फायदा हा होईल आणि त्यानंतर तुम्ही ते विसर्जित करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा जो आहे तर तो पाहायला मिळेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.